आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. येरवड्यात डंपरने दुचाकी स्वाराला चिरडलं. गोल्फ चौकातील भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू, आरोपी डंपर चालकाला अटक. येरवड्यातील गोल्फ चौकात गुरुवारी सकाळी झालेल्या भीषण अपघातात डंपरने दुचाकीवरील चालकाला चिरडलं. दीपक केशव भटेवरा, वय वर्ष चाळीस, राहणार लोहगाव याचा जागीच मृत्यू झाला. डंपर चालक भीमा तुकाराम कट्टमणी, वय वर्ष एकतीस, राहणार वाघोली याला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
कुठल्या संदर्भात आहे आपलं आंदोलन आणि कितवा दिवस आहे आणि काय सांगणार?
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास लूप रस्त्याकडून नगर रोडकडे भरधाव वेगाने जाणारा डंपर क्रमांक एम एच बारा
ड्रेनेज पाण्याच्या संदर्भात आमचं आंदोलन आहे. गेले
कुठला area आहे?
S X seven nine two two यानं दुचाकी ॲक्टिवा क्रमांक एम एच बारा P L seven five three झिरोला जोरदार धडक दिली.
सात आठ वर्ष झालं लक्ष्मीनगर भीमज्योत मित्र मंडळ परिसरामध्ये सांडपाणी जमा होत आहे. गेले अनेक वर्ष आम्ही पत्रव्यवहार करूनही आमचे समस्या दूर झालेल्या नाही.
यामध्ये दुचाकीस्वार डंपरच्या चाकाखाली आल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला.
तर आज आम्ही आज आजचा आंदोलनाचा आमचा दुसरा दिवस आहे.
घटनास्थळी येरवडा पोलिसांनी तातडीनं जाऊन आरोपी डंपर चालकाला ताब्यात घेतलं. जड वाहतुकीला नेमून दिलेल्या नियमांचं तसंच वेळेचं पालन न करता डंपरसारखी मोठी वाहनं रस्त्यावरून बेदरकारपणे चालवली
पाऊस ऊन येतोय तरी आम्ही आंदोलन बसलेलो असून प्रशासन हा ह्याचा कोणीही.
आज आपण आंदोलन आंदोलनाला सहभाग झालेलो आहे, काय सांगणार आणि काय माहिती देणार, कुठला एरिया आहे?
जातात. त्यामुळे नगर रस्ता तसंच परिसरात वारंवार भीषण अपघात होत आहेत. तसंच खाजगी प्रवासी बस वाहनं देखील अवेळी सुटल्यामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे.
हा आमचा येरवडा लक्ष्मीनगर भीमज्योत मित्र मंडळ वार्ड क्रमांक सहा मधला हा मुद्दा आहे. गेले सहा आठ वर्ष झालं आम्ही त्या घाण पाण्यातनं चालतोय आणि कित्येक आजार झालेले आहेत.
जड वाहनांची वाहतूक नियमित तसंच वेळेत करण्यात यावीत, नियम मोडणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
लहान लेकरांना शाळेत जाताना त्रास होतो, आई बहिणींना त्रास होतो, धुणं भांडे हे करायला त्यांना त्रास होतो, कारण का धुणे भांडे रोडवरच करतात, कारण का ते घाण पाण्यात आम्ही कसं राहायचं.
या प्रकारे वारंवार होणाऱ्या अपघातांमध्ये निष्पाप नागरिकांचे प्राण जात आहेत. या गंभीर समस्येवर पोलीस प्रशासनानं कायमस्वरूपी उपाययोजना करावी अशी मागणी नागरिक करत आहेत. यापुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत.
प्रशासनाला, माननीय नगरसेवकांना वारंवार सांगूनही त्यांनी आमचे काही दखल घेतलेली नाही आहे.
Action Maharashtra news.
तर आमची एक कळकळून विनंती आहे की आज जे आंदोलन चालू आहे, आजचा हा आमचा दुसरा दिवस आहे. जर प्रशासनाने आमचं काम केलं नाही तर आम्ही आमरण उपोषणाची तयारी दाखवलेली आहे. सगळे जे आमच्या आया बहिणी बसलेले आहेत, आमचे भाऊ बंधू बसलेले आहेत, आम्ही प्रशासनाला हा इशारा देतोय की जर आमची मागणी लवकरात लवकर झाली नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे. ही आमची विनंती आहे प्रशासनाला.
नगरसेवकांकडे द दरवर्षी जातो, दरवेळेस जातो. आठ सालचे आठ वर्षापासून चारही नगरसेवकांना भेटणं आहे, बोलणं आहे, पण चारही नगरसेवकांनी आमच्या इकडे न लक्ष देता आमची हालत अशी बेकार झालेली आहे की आमच्या घराघरात घाण संडासचं पाणी, गटराचं पाणी, एवढ्या घाण परिस्थितीने आम्ही जगायला लागलोय ना की आम्हाला परिस्थिती आमची वाईट झालेली आहे.
तेच पाणी पाणी
आणि हे नगरसेवकांनी आमच्या इथलं आठ वर्षात कितीतरी वेळा बजेट आणून खाऊन टाकलेलं आहे. आणि अधिकाऱ्यांनी, वार्ड अधिकाऱ्यांनी, कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी बजेट आतापर्यंत आम्हाला सांगतात की नगरसेवकांना बजेट दिलंय, पण एकाही बजेटचं काम झालेलं नाही.
आमदार.
हे बघा, ही पाणी कसं आहे. आमची लेकरं आजारी पडायला लागल्यात, आमची माणसं मरायला लागल्यात. हा, आम्हाला यायला जायला जागा नाही. घरात पाणी आहे, दारात पाणी आहे, किडे आहे. त्या किड्यामध्ये आम्ही ताट घेऊन जेवतो. आमचे लेकरं बाळांच्या ह्या लोकांना काळजी नाही. नगरसेवककडे गेलो तर नगरसेवक म्हणतो ते आहे ना बघायला. त्या नगरसेवककडे गेलो तर ते म्हणतो आहे ना त्या तिथं तो बघतोय. पण एकाही नगरसेवक आम्हाला.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.